Chidambar नमस्तेस्तु चिंतितार्थप्रदायिने औदुंबर सदावासा Chidambar नमोस्तुते. सर्व साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. जय Chidambar. बुवा महाराजांनी पाठवलेल्या अभंगाचा चिंतन करूया. मनाला काय बोध करतायत ते पाहूया. किती कृपा आहे त्यांची आपल्यावरती. सारखं आपल्याला येऊन ते बोध करतात. कशा प्रकारे बोध करतात की आपल्याला ज्याची चाड असते, भूक असते, तेच आपल्याला नित्य येऊन ते देतात. हे केव्हा आपल्या लक्षात येईल? जेव्हा आपण त्या मार्गाने बरोबरीने जात आहोत. आपल्याला कळेल की मनाला हा जो बोध करतोय तो व्यवस्थित त्या मार्गाने मन जातो आहे का. मग असे अभंग आपल्याला मिळत जातात, कारण आपल्याला ज्याची भूक असते तेच आपल्याला ते देतात येऊन. काय म्हणतात राजारामजी महाराज? काय करुनी पाठांतर नाना पद पदांतर, नाही झाला गुरुबोध, नाही आत्मयाचा शोध. Chidambar न ओळखिले जन्मा येऊनी काय केले. दास म्हणे भ्रमदुरी नव्हे सद्गुरु जोवरी. जय Chidambar. काय म्हणतात बघा राजारामजी महाराज. काय करुनी पाठांतर नाना पद पदांतर. पाठांतर करून काय करणार आहोत आपण? अभंगाचे पुस्तकं लिहून काय करणार आहोत आपण? पाठांतरवर पाठांतर बायहार्ट करायचं आहे आपल्याला. काय करायचं बायहार्ट करून हे सगळं? नाना पद पदांतर, नाना पद मिळवलेले आहेत. ह्या डिग्र्या मिळवल्या, त्या डिग्र्या मिळवल्या. ह्या डिग्री जे आहेत हे केवळ प्रापंचिक भूक भागवू शकते एका लिमिटेशनपर्यंत. माझ्याकडे हे डिग्री आहे, ते आहे, हे पद आहे, ते पद आहे, उच्च पद आहे. हे सर्व पद कुठे कामी येतात? प्रापंचिक भूक, पैशाची भूक भागवण्यासाठी कामी येतात. पारमार्थात याचा काहीही उपयोग नाही आहे. पद, पदांतर, प्रतिष्ठा, थोरपणा हा सगळा परमार्थात काही काम येत नाही. ह्या सगळ्या ढिगाऱ्या जेव्हा आपण काढून फेकून सद्गुरूकडे येतो तेव्हा तो आपल्याला भरून देतो. आधीच आपलं कप भरलेलं असेल तर तिथे अजून चहा कुठे ओतता येणार आहे आपल्याला? ते सांडूनच जाणार आहे. तसं त्याचा बोध सगळं सांडून वाया जाणार जोपर्यंत आपण खाली होत नाही. उपाधी, पद, थोरपणा, उच्च उच्चपणा, श्रीमंत, मोठा, असं तसं जे काय आहे, या उपाधी जोपर्यंत खाली होत नाही, जड डोकं घेऊन गुरुकडे गेलो तर काय मिळणार आहे? काहीच मिळणार नाही आहे. सगळं खाली करून, सगळं सांडून गेलो तर तो तिथे भरून काढणार. आणि एकदा त्यांनी भरलं सद्गुरूंनी, ते कायमचं भरून टाकतो. काय भरून टाकतो? शाश्वत आत्म्याचा सुख, आत्मानुभव भरून टाकतो. जे तू आहेस ते तुला दाखवतो बघ म्हणून. नाही झाला गुरुबोध, नाही आत्म्याचा शोध. जोपर्यंत गुरुबोध होत नाही, पाठांतर किंवा चार अभंग निरूपण केल्याने काहीही होत नाही. नाही आत्म्याचा शोध, आत्म्याचा शोधच घेतलेला नाही अजून आपण. आपण काय करतो आहे? आत्मा कुठे आहे, काय आहे, त्याचा शोध घ्यायचा आपल्याला असं कुठेही वाटत नाही अजून आपल्याला. जीवनात त्याची नड वाटतच नाहीये. नड वाटली पाहिजे भगवंताची आपल्याला जीवनात. त्याच्याशिवाय माझा गत्यंतर नाही, त्याच्याशिवाय माझा भागू शकत नाही. आपल्याला अजून लोकांच्या भीडमध्येच आपण फसलेलो आहोत. आपल्याला असं वाटतं लोकांशिवाय आपण जगू शकत नाही, चिदंबराशिवाय जगू जगू शकत नाही असं आपल्याला वाटत नाही आहे अजून. म्हणून आतापर्यंत आपण त्या आत्म्याचा शोध घेतलेला नाही आहे. जोपर्यंत खरा मी कोण आहे, मी कशासाठी इथे आलेलो आहे, माझा प्रयोजन काय आहे पृथ्वीवरती आल्यावरती, तोपर्यंत आपल्याला काहीही फायदा होणार नाही आहे. गुरुबोध झाल्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळणार नाही. चिदंबरा न ओळखिले जन्मा येऊनी काय केले. किती सरळ आहे तेवढंही गूढ आहे. चिदंबराला ओळखलं नाही आपण, ओळखलं नाही म्हणजे शोधलं नाही. कुठे आहे तो? इथे आतमध्ये हृदयी वसलेला आहे. त्या हृदयी वसलेल्या चिदंबराला पाहिलंच नाही आपण. बाह्याने आपण संसाराची कहाणी वाचाळता करतोय, वायफळ बडबड करतोय, ह्याला त्याला गोष्टी सांगतोय ज्ञानाच्या, पण आपण त्याचा शोधच घेतलेला नाहीये. जन्मा येऊनी काय केले म्हणतात राजारामजी महाराज. काय केलं जन्माला येऊन? काहीच नाही. बिझनेस केलं, पैसा मिळवलं, वाढवलं, संसार वाढवलं, व्याप वाढवलं, पद वाढवले, सगळं काही वाढवलंय व्याप. पण या व्यापमध्ये कुठेही मला समाधान झालेला नाही आहे. चिदंबर कुठे आहे माहीत नाहीये. करतोय आपण सगळं, असं नाहीये ना आपण नाही करतोय. भजन करतो, भक्ती करतो, कीर्तन करतो, सगळं करतोय आपण, पण ते भजन करण्याचा प्रयोजन काय? घरी लोकांना बोलून भजन करतोय आपण, त्याचा प्रयोजन काय आहे? कशासाठी आपण हे सगळं करतो आहे? लोकांची भीड, लोकांची भीड, लोकांचा संग सोडल्याशिवाय ह्या गोष्टी आपल्याला कळणार नाही आहे. नाना तीर्थाला जातोय पण त्या तीर्थाचं प्रयोजन काय आहे हेच माहिती नाहीये.
कुठे गेलो, काय आहे तो प्रयोजन, मी कशाला तिथे जात आहे हे माहीत नाही. मला चिदंबराला भेटायला जायचं तर मी एकट्याने जावं तिथे, लोकांची भीड घेऊन जाऊ नये. मनात आणि बाह्य लोकांची भीड घेऊन जाऊ नये. चिदंबरा न ओळखिले जन्मा येऊनी काय केले. काही नाही केले जन्मा येऊन आत्तापर्यंत मी काहीच केलेलं नाही आहे. आत्तासुद्धा त्याचा शोध घेत नाही आहे मी. बाह्याने मी जे काय करतोय मला असं वाटत आहे, भास आहे तो की मी मी मला सगळं मिळालेलं आहे म्हणून, तो सुद्धा अज्ञान आहे. मला सगळं कळून चुकलं असं जो म्हणतोय त्याला खरंच काही कळलेलं नाही आहे. खूप लोक म्हणत असतात सगळं समजलंय मला, मला सगळं कळून गेलं, असा जो म्हणतो त्याला खरंच काही कळलेलं नसतो. कारण मन बुद्धी इंद्रियांच्या पलीकडे असलेला अगोचर अव्यक्त जो आहे त्याला मनापासून, बुद्धीपासून, शब्दांपासून, शब्दातीत, गुणातीत, कालातीत, देहातीत असा जो सर्वासत्ता सर्व सत्ताधीश व्यापक आहे, सर्व व्यापक आहे, त्याला या मनापासून ओळखता येता का हो? नाही. बुद्धी नाही, इंद्रियांपासून नाही. ह्या सगळ्या जेव्हा स्तब्ध होणार, इंद्रियांच्या हालचाली बंद होणार, मन स्तब्ध होणार, मनाच्या पलीकडे असल्याला ओळखण्याची एक प्रयत्न आपण करू शकतो. तोही आपण परिपूर्ण परिपूर्णपणे होणार नाही असंही गॅरंटी नाही आहे तिथे. दास म्हणे भ्रमदुरी नव्हे सद्गुरू जोवरी. हा जो भ्रम आपल्याला झालेला आहे, मी करता धरताय, मला सगळं समजलेलं आहे, हा जो भ्रम आहे हा जोपर्यंत निरसन होत नाही. कसं निरसन होणार आहे? सद्गुरू जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत हा भ्रम निरसन होणार नाही. मी कुठे जातोय, सगळ्यांना दाखवतोय, दाखवण्याचा नाही आहे हा भाग. हा अनुभवाचा जो भाव आहे भाग आहे तो एकांताचा भाग आहे, स्वतः अनुभव घेण्याचा आहे. स्वतःच आपण अनुभव घेतल्याशिवाय दुसऱ्या चार लोकांना काय सांगणार? आपण जे काय बोलतोय, करतो आहे, तो अनुभव अनुभवाच्या भागात आलेला नाही आहे. केवळ शब्दज्ञान आहे. चार पुस्तकांच्या ढिगाऱ्या लावून आपण वाचून त्याच्यातून बोलत आहोत, आपल्या अनुभवातून आलेले नाही आहेत गोष्टी. म्हणून अनुभव जे येणार तो सद्गुरू कृपे वरदहस्त ठेवल्याशिवाय आपल्याला तो आत्मानुभव येणार नाही. आत्म्याची शोध आपल्याला जर घ्यायची असेल, सद्गुरू सद्गुरू चरणी जावं लागेल आपल्याला. त्यांनी सांगितलेलं साधना पत्करावा लागेल.
आणि सद्गुरूला एकला धरलं, एकदा धरलं तर जगाची भीड सोडावी लागेल. दोन नावामध्ये आपण आपण बसू शकत नाही. या तर प्रपंच या तर परमार्थ, या तर लोक या तर Chidambar. दोघांपैकी एकांना सिलेक्ट करावं लागेल. ज्याला सिलेक्ट करणार तोच शाश्वत राहणार आहे. प्रपंचाला केलं तर प्रपंचच राहणार, चिदंबराला केलं तर शाश्वता शाश्वत तो राहणार आणि शाश्वत काय आहे हे तो दाखवून देणार आहे. राजाराम महाराज चरणी हा अभंग अर्पण करून त्यांची कृपा सर्वांवर व्हावं अशी त्यां त्यांच्या चरणी मनापासून प्रार्थना करून लोका समस्ता सुखिनो भवंतु. जय Chidambar.